जय श्रीराम मंडळी, तुम्हाला माहीत आहे का नाही माहीत नाही, पण मी तुम्हाला सांगते, आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती खूप जुन्या आठवणीतील आहे. आणि हो, जुन्या आठवणीतील म्हणल्यावर खूप टेस्टी असेल यात काही शंका नाही आहे. खरंच हा पदार्थ खूप सोपा आहे, फक्त दोनच साहित्यात तयार होतो. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करू. सर्वात आधी आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे. त्यासाठी मी ते बाउलमध्ये एक कप गरम पाणी घेतले. आता यामध्ये मी जेलो पावडर टाकून घेते. इथे मी स्ट्रॉबेरी जेलो पावडर वापरलेली आहे. याऐवजी तुम्ही बाजारात मिळणाऱ्या अनेक फ्लेवरच्या जेलो पावडर तुम्ही वापरू शकता. आता आपल्याला ही पावडर पाण्यामध्ये एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी ही पावडर पाण्यामध्ये छान मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला हे पंधरा ते वीस मिनिट जेलो फॉर्ममध्ये येण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. इथे वीस मिनिट झालेले आहेत. आता मी मिक्सरचं भांडं घेतले, यामध्ये एक कप व्हिपिंग क्रीम टाकून घेतलेली आहे आणि यानंतर तयार झालेला जेलो टाकून घेऊया. फक्त दोनच साहित्य लागते, यापेक्षा जास्त साहित्य या रेसिपीमध्ये लागणार नाहीत. आता आपण हे छान एक मिनिट ब्लेंड करून घेऊयात. आणि इथे बघू शकता मी एक मिनिट हे मिश्रण छान ब्लेंड करून घेतलेलं आहे. मस्त एकदम फ्लफी क्रीमी झालेलं आहे. आता इथे मी बाउलला तेल लावून घेतले. एक्स्ट्रा तेल झालेलं मी टिश्यू पेपरने पुसून घेते आणि हे मिक्सरमधलं संपूर्ण क्रीम या बाउलमध्ये ओतून घेऊयात. आणि हे स्पूनच्या सहाय्याने छान सेट करून घेऊयात. आणि हे आता आपल्याला फ्रीजमध्ये चार ते पाच तास छान सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. आणि इथे आपले चार ते पाच तास झालेले आहेत आणि हे मस्त सेट झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता यावर मी स्ट्रॉबेरी जेलो टाकून घेते गार्निशिंग म्हणून. नाही टाकलं तरी चालते, काही हरकत नाहीये. आणि हे स्पूनने मी छान स्प्रेड करून घेते. दिसायला खूप सुंदर दिसते, तुम्ही बघू शकता इथे. आणि इथे बघू शकता मी एक स्पून काढलेला आहे. एकदम क्रीमी टेक्स्चर झालेलं आहे, फ्लफी झालेला आहे. तुमच्या घरातील लहान मुलांना हा पदार्थ खूप आवडेल हे नक्की. जगातली सर्वात सोपी रेसिपी म्हणजे हे स्ट्रॉबेरी fluffची. I hope तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये रेसिपी कशी वाटली ते तर कळवाच. शिवाय जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद.